महायुतीच्या जागा वाटपात सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे nashik. nashikच्या जागेवर महायुतीकडून कुणाला उमेदवारी दिली जाणार, इथली जागा महायुतीकडून नक्की कुणाच्या पारड्यात पडणार असे प्रश्न सातत्याने समोर येत होते आणि nashikच्या जागेवरून महायुतीमध्ये वारंवार खलबता सुरू होती. हेमंत गोडसे हे शिवसेना शिंदे गटाचे nashikचे विद्यमान खासदार आहेत आणि हेमंत गोडसे पुन्हा एकदा या ठिकाणून लढण्यासाठी इच्छुक होते. शिवाय मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून छगन भुजबळ nashikच्या जागेवरून लढण्यासाठी इच्छुक होते. तसेच भाजपकडूनही या जागेवर वारंवार दावा केला जात होता. त्यामुळे इथल्या जागेबद्दलची तिढा अनेक दिवस सुटत नव्हती, त्यामुळे हा मतदारसंघ चर्चेत होता. पण आता nashik मतदारसंघाबद्दल अजून एका मुद्द्याने डोकं वर काढलं असून आता त्याबद्दल सगळीकडे चर्चा सुरू आहे. तर nashik मतदारसंघ पुन्हा का चर्चेत आलाय बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. महायुतीच्या जागा वाटपात सर्वाधिक चर्चेचा मतदारसंघ ठरलेल्या nashikमध्ये सध्या प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. nashikमध्ये येत्या वीस मेला मतदान होणार आहे, त्यामुळे nashik मतदारसंघाचा आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. nashikमध्ये महायुतीचे हेमंत पाटील, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार Shantigiri Maharaj यांच्यात लढत होतीये. पण nashikची ही जागा महायुतीच्या पारड्यात पडेल अशी चिन्ह आहे, कारण काही दिवसांपूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिल्याचा जाहीर केल्याने आणि nashik हा मनसेचा बालेकिल्ला असल्याने या ठिकाणी महायुतीचे उमेदवार हेमंत पाटील यांना मनसेचा मोठा पाठिंबा मिळेल हे नक्की. तर या मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे देखील खासदार आहेत आणि अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांचं देखील nashik मतदारसंघात चांगलं वर्चस्व असल्या कारणाने या दोन्ही मोठ्या चेहऱ्याचा फायदा आता महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना होणार असून हेमंत गोडसे nashikचे खासदार होतील असं बोलल्या जात होतं. पण आता यात मोठा ट्विस्ट आल्याने nashik मतदारसंघाबद्दल आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्यात. त्याचं कारण म्हणजे वेरूळचे मठाधिपती Shantigiri Maharaj. तर Shantigiri Maharaj हे nashik मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक मैदानात उभे आहेत. तर Shantigiri Maharaj यांचा मोठा चाहता वर्ग nashikसह उत्तर महाराष्ट्रात आहे. nashik मतदारसंघात जय बाबाजी भक्त परिवाराचे दीड ते दोन लाख अनुयायी आहेत. त्यामुळे Shantigiri Maharaj अपक्ष लढत असल्याचा फटका महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंना बसू शकतो असं बोलल्या जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गिरीश महाजन यांनी Shantigiri महाराजांनी माघार घ्यावी यासाठी बरेच प्रयत्न केले, पण ते सगळे प्रयत्न फेल ठरल्याचं समोर आलं. पण आता Shantigiri महाराजांनी केलेल्या विधानामुळे nashikात खळबळ उडाली आहे, कारण मला सगळ्याच हिंदुत्ववादी संघटनांचा पाठिंबा आहे, भाजप देखील माझ्या पाठीशी उभी आहे, यात शंका नाही असं विधान Shantigiri Maharaj यांनी केलंय. त्यांच्या या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात, वेगवेगळे प्रश्न यामुळे समोर आलेत. तर आज nashik मतदारसंघाच्या प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं जय बाबाजी भक्त परिवाराकडून महाराजांची भव्य प्रचार यात्रा काढण्यात आली होती. या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. पण या रॅलीच्या दरम्यान महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या कार्यालयाच्या बाहेरून रॅली जात असताना स्वामी शांतिगिरी महाराज यांनी गोडसेंच्या प्रचार रथावर फुलांचा वर्षाव केला. त्या रथावरील नरेंद्र मोदी यांच्या फोटोला पुष्पहार देखील घातला. यावेळी जय बाबाजी भक्त परिवाराकडून स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. त्यात nashikमध्ये दोन हजार चौदा पासून शिवसेनेचे हेमंत गोडसे खासदार आहेत. यंदा त्यांना उमेदवारी देण्यात आल्याने महायुतीमधील मित्रपक्षांनी विरोध केला होता. भाजप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळांना गोडसेंच्या उमेदवारीला विरोध केला. त्यामुळे गोडसेंची उमेदवारी उशिरा जाहीर झाली. त्यांचा प्रचार उशिरा सुरू झाला. त्यांच्या प्रचारात भाजप, भुजबळ आणि त्यांचे कार्यकर्ते फारसे दिसत नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे गोडसेंना मित्रपक्षांकडून फारशी मदत मिळत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे शांतिगिरी महाराजांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.